दरम्यान यावरून Sanjay Raut आंनी घणाघाती आरोप केले आणि त्या आरोपांना विखे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
महानंदा ही Maharashtra ची ओळख आहे, ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते. यामागे कोण आहे? Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार, हा घोटाळा दिसत नाही? Maharashtra चे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज Maharashtra तून एक उद्योग, एक व्यवसाय, एक एक व्यवसाय खेचून ओरबडून नेला जातोय Gujrat मध्ये आणि तोंडाला कुलूप लावून बसलेले आहेत. हे कसले या Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत? हे का Maharashtra चे राज्यकर्ते आहेत? जे आपल्या डोळ्यासमोर Maharashtra लुटताना पाहतायत, ओरबडताना पाहतायत, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री.
महानंदचा कारभार Gujrat ला जाणार हे पूर्णतः चुकीचं आहे. असे महानंदा ही डब्याला आलेली संस्था होती. साधारण 9 ते 10 लाख लिटर क्षमता हाताळण्याची क्षमता महानंदामध्ये होती. अनेक मागच्या 5-10 वर्षामध्ये तिच्या गैरव्यवस्थापनामुळं किंवा कामगारांच्या अतिरिक्त भरतीमुळं ती संस्था अडचणीत आली. आपण राज्यातील ज्या प्रमुख दूध संस्था आहेत त्यांनाही विनंती केली की तुम्ही चालवायला घ्या, कारण आज महानंदाची अशी अवस्था आहे की ज्या राज्यातील सहकारी संघ आहेत, ज्याचे ते सभासद आहेत, ते सुद्धा महानंदाला दूध घालायला तयार नाही आज. त्यामुळे आम्ही कारवाई काय करू शकतो?